shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पापमोचनी एकादशी. एकादशी तिथी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. पापमोचनी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे. हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. जर तुमच्या हातून काही कळत नकळत काही पाप झालेली असेल, काही वाईट कर्म घडलेली असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे या दिवशी आपल्याला होईल तेवढे सेवा आणि उपाय हे करायचे आहेत, जेणेकरून सर्व पापातून आपली मुक्ती होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. यासाठीच आज आपल्याला रात्री झोपताने फक्त हा एक मंत्र बोलून झोपायचा आहे आणि सकाळी उठून तुम्ही चमत्कार पाहू शकता. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, सर्व वाईट कर्मांचा पापांचा नाश होईल. असा हा एक मंत्र मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे हा मंत्र आपल्याला आज रात्री जेव्हा आपण जेवण केल्यानंतरनं झोपायला जाऊ त्यावरती तुम्हाला या मंत्राचा जप करून झोपायचा आहे. जप मग तो मंत्र, श्लोक किंवा फक्त नामजप या स्वरूपात हिंदू धर्माचा आणि इतर अनेक संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. असे म्हटले जाते की नामजप लोकांना त्यांचे मन केंद्रित करण्यास, अधिक लक्ष केंद्रित करण्यास आणि नंतरचा दिवस म्हणजे उद्याचा दिवस जो आहे तर तो चांगला आनंदी होण्यासाठी मदत करत असतो. कारण नामजप त्यांना शांत होण्यासाठी मदत करतो आणि त्यांच्याभोवती सकारात्मक ऊर्जा ही निर्माण करत असतो. जसे की आपल्याकडे वेगवेगळ्या देवांचे आणि प्रसंगांचे मंत्र आहेत, तसेच काही मंत्र असे आहेत ज्यांचा आपण रात्री झोपताने जप जर केला तर आपल्याला रात्री झोप ही चांगली लागते. आपलं मन हे शांत होते, चिंता ही कमी होते आणि सुप्त मनामध्ये सकारात्मक ऊर्जा ही येत असते. यामुळे उद्याचा येणारा जो दिवस असतो तो अगदी आनंदाचा, उत्साहाचा असतो आणि आपल्याला एखाद्या गोष्टीचे टेन्शन असेल, एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होत असते.
आणि आज पापमोचनी एकादशी आहे. दिवसभरच्या धावपळीमध्ये तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नसेल, कुठले उपाय तुम्हाला करणं शक्य झालं नसेल, कुठल्या सेवा तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही फक्त हा एक मंत्र रात्री झोपताना म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. हा एकच मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा रात्री झोपताना म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही आज एकशे आठ वेळा रात्री झोपताना जर म्हटले तर तुम्हाला पापमोचनी एकादशीचं जे व्रत आहे तर त्याचं पुण्य प्राप्त होईल. सोबतच तुमच्या हातून काही वाईट कर्म पाप झाले असेल तर त्यांचा नाश होईल आणि तसेच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. कारण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रामधला ओम जो आहे तर हा ब्रह्मांडातून बाहेर पडलेला पहिला ध्वनी होता आणि म्हणून प्रत्येक मंत्रामध्ये जेव्हा ओम येतो तेव्हा सर्वाधिक ऊर्जेचा वारंवारतेशी जुळून घेणे आणि स्वतःला सर्व अस्तित्वाच्या स्तोत्राशी जोडण्यासारखे आहे. ओमद्वारे उत्सर्जित होणारी पवित्र ऊर्जा आणि स्पंदने केवळ मन आणि आत्मा शुद्ध करत नाही तर दिवसभर साचलेली कोणतीही मानसिक गोंधळे असतील तर ती दूर करते. आणि सोबतच खूप वाईट नकारात्मक स्वप्न तुम्हाला पडत असतील तर तीसुद्धा पडणे बंद होते आणि तुमच्या अवतीभोवती शुद्ध अशी ऊर्जा जी आहे तर तीसुद्धा निर्माण होत असते. आणि देवाच्या कृपेने वाईट शक्तीविरुद्ध एक ढाल म्हणून हा मंत्र काम करत असतो आणि ज्यामुळे सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्त शांत अशी झोप ही येत असते. आणि म्हणूनच फक्त एकादशीच्या दिवशीच नाही तर तुम्ही दररोज रात्री झोपताना या मंत्राचा जप करून झोपले तर त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज रात्री एकादशीच्या दिवशी झोपताना फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि सकाळी उठून तुम्ही साक्षात चमत्कार बघू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असत पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.